नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Mudda hakkacha या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, परळीमध्ये असो, महाराष्ट्रामध्ये असो, सध्या एकाच प्रकरणाची चर्चा सुरू आहे, ती म्हणजे महादेव मुंडे हत्या प्रकरण. बाळा बांगर यांनी अवघा महाराष्ट्र पेटवलेला आहे. बाळा बांगर यांनी वाल्मिक कराडा संदर्भामध्ये, त्यांच्या मुलासंदर्भामध्ये जी काही माहिती बाहेर काढलेली आहे आणि ते स्वतः सांगतायत, मी या सगळ्याचा पुरावा आहे, मी या सगळ्याचा जबाब द्यायला सुद्धा तयार आहे. आणि या सगळ्यामध्ये आता gotya gitte, हा gotya gitte सुद्धा फरार होता. गोट्या गीतेला सुद्धा पकडण्याचे मार्ग मार्गावर पोलीस होते, परंतु गोट्या गीतेनं दोन दिवस झालं एक व्हिडिओ व्हायरल केला होता. त्याच्यावरून नेमकं लोकांमध्ये संभ्रम आहे की gotya gitte पकडला गेलाय का, गोट्या गीतेचं लोकेशन पोलिसांना सापडलंय का, अशा प्रकारचे प्रश्न आहेत. त्याच प्रश्नाचं उत्तर घेऊन येणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, Mudda hakkacha या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. तर मंडळी, आपण जर पाहिलं तर परळीमध्ये सध्या एकच चर्चा सुरू आहे आणि परळीमध्ये महादेव मुंडे हत्या प्रकरणाची चर्चा सुरू आहे. त्यामध्ये महादेव मुंडेंना जे काही क्रूरपणे मारण्यात आलेले त्याचे फोटोज व्हिडिओ समोर आणले बाळा बांगर यांनी आणि त्यामध्ये कुठंतरी आता माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे अशा प्रकारचं लोकांकडून बोलण्यात येत आहे. आणि यातच आता महादेव मुंडेंचे जे काही खुनी आहेत त्यामध्ये आरोप बरेच आरोप केले जात आहेत. वाल्मिक कराडांवर आरोप केले जात आहेत, त्यांच्या मुलांवर आरोप केले जात आहेत. त्यानंतर त्याच्यामधला एक आरोपी आहे ते म्हणजे gotya gitte, ज्यानं दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ व्हायरल केला आणि त्यामध्ये त्यानं सांगितलं की मी अशा प्रकारची कुठलीही गोष्ट केलेली नाही, सगळे जे आहे ते माझ्यावर आरोप केले जात आहेत, असं त्यानं स्वतः व्हिडिओ म्हणून सांगितलं. मात्र तो जो व्हिडिओ होता तो रेल्वे पटरीवरचा होता. रेल्वे पटरी नेमकी ती रेल्वे पटरी नेमकी कुठली होती, काय होती, हे सगळं लोकेशन पोलिसांना सापडेल असं वाटत होतं. मात्र अजूनसुद्धा कुठलाही तपास या gotya gitte नावाच्या आरोपीचा लागला नाही. परंतु आता परळीमधून जी आर्त हाक येते, बाळा बांगर यांनी जो काही आता उठाव केलेला आहे आणि आज जी काय सुशील कराड म्हणजे वाल्मिक कराड यांच्या मुलाची जी काही मुलाखत आलेली आहे आणि त्या मुलाखतीमध्ये ते पहिल्यांदा समोर आले. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर वाल्मिक कराडच्या मुलांची ही पहिली मुलाखत म्हणावी लागेल आणि त्यामध्ये सुशील कराड यांनी सांगितलेलं आहे की मी किंवा माझा भाऊ, माझे वडील महादेव मुंडे यांना कुठेही ओळखत नव्हतो. आता खऱ्या अर्थानं जर पाहायचं म्हटलं तर या सगळ्या प्रकरणामध्ये सुरुवातीपासून वाल्मिक कराड संदर्भामध्ये किंवा त्यांच्या मुलासंदर्भामध्ये कशा प्रकारे माहिती येत होती, बाळा बांगर यांनी सांगायच्या आधीसुद्धा या माहिती सगळ्या उघड झाल्या होत्या, येत होत्या, मीडियावर आल्या होत्या, या सगळ्या गोष्टी आल्या होत्या. मात्र आता सुशील कराड यांनी जे काही वक्तव्य केले त्याच्या मागं नेमकं किती तथ्य आहे किंवा ही गोष्ट खरी आहे का हे बघणंसुद्धा महत्त्वाचं आहे. त्यानंतर त्यांनी दुसरी जी गोष्ट महत्त्वाची बोलली ती म्हणजे आम्ही पत्रकार परिषद घेणार आहे, कराड कुटुंबीय पत्रकार परिषद घेऊन लवकरच महादेव मुंडेंच्या संदर्भामध्ये जे काही आमच्यावर आरोप होत आहेत की आम्ही हत्या केली किंवा प्लॉट दिला ज्ञानेश्वरीताई मुंडे यांच्या प्लॉट संदर्भामध्ये की त्यांना पैसे देण्याची ऑफर किंवा प्लॉट देण्याची ऑफर आम्ही दिली होती, तर तो माणूस नेमका कोण आहे असं सुद्धा समोर आणा आणि तो समोर आणू आम्ही पत्रकार परिषदेमध्ये बसवा, त्याच्याकडून विचारा आम्ही सांगितले होते का, आम्ही त्याला ऑफर दिली होती का, असं सुद्धा याच्यामध्ये आता सुशील कराड जे की वाल्मिक कराड यांचे मुलगा आहेत आणि या सगळ्या गोष्टीचा पडदा टाकण्याचं काम कुठंतरी सुशील कराडांनी आज केलेलं आहे. पहिल्यांदाच मीडियासमोर वाल्मिक कराड यांचा मुलगा कोणीतरी समोर आलेला आहे, परिवारातून कोणीतरी सदस्य या दोन महिन्यामध्ये आलेला आहे. आपण जर पाहिलं होतं सुरुवातीला वाल्मिक कराड यांची पत्नी समोर आलेली होती, त्यांची आई आईनं जे काही आंदोलन केलं होतं वाल्मिक कराड यांना सोडावं म्हणून संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये ज्यावेळेस वाल्मिक कराड यांना अटक झाली होती किंवा सरेंडर झाले होते ते त्यावेळेस ही गोष्ट आहे. त्यानंतर कुठेही जे वाल्मिक कराडचे मुलं पुढे आले नाही, त्यांच्या संदर्भामधल्या बातम्या आल्या, त्यांच्या संदर्भामध्ये वेगवेगळे लोकांनी माहिती सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु कुठेही ते समोर आले नव्हते. आणि आज जो काही त्यांचा मुलगा समोर आलेला आहे त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे किंवा या सगळ्या गोष्टीवर पडदा टाकण्याचं काम केलं आहे. जे जे आरोप त्यांच्यावर किंवा त्यांच्या परिवारावर झाले होते त्या सगळ्या गोष्टीवर पडदा टाकण्याचं काम कुठंतरी आज सुशील कराड या नावाच्या व्यक्तीने केलेलं आहे. म्हणून आता कुठंतरी वाटते की वाल्मिक कराड संदर्भामध्ये किंवा परळीमध्ये महादेव मुंडेंचं जे काही हत्या प्रकरण झालेलं आहे त्याच्यामध्ये नेमकं पुढं काय होतं या सगळ्या गोष्टीचा अभ्यास नेमका पुढचा काय येतो हे बघणं फार महत्त्वाचं आहे. आणि हे बघूनच पुढचं कळणार आहे की नेमकं या संदर्भामध्ये हा महादेव मुंडे संदर्भामध्ये किंवा gotya gitte नेमकं कधी सापडेल हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि महादेव मुंडे हत्या प्रकरणामध्ये जी काही माहिती येते ती आपल्या चॅनलवर पाहायला मिळणारच आहे. पुढील अपडेट्स लवकरच. धन्यवाद.